अरे पाचशे रुपयाचा आपण दोर आणला, सगळ्यांच्या पतंगी कापून लावणार आहे. सगळ्यांच्या पतंगी कापून लावणार आहे. कुठला आहे मोना काय तर आहे ह्यो.
ए, सकाळच्या पारी काय इथं करायला लागलीच?
सकाळच्या पारी काय झालंय तुम्हाला वरडायला?
मलाच म्हणते वय काय झालंय वरडायला म्हणून. हा, उठली गबाळ तसं ठेवलं, स्वतः आंघोळ केली, निघून आली इकडं. हा, दुकान उघडायला. आणि ती गाबडी कुठे गेले सकाळच्या पारी गाडी घेऊन?
आल्या आल्या किटकिट लावली, गाबडी कुठं गेली? पोरांना बाजार घेऊन दिलाय, ते तिकडे गेले. ते तुमचं काय राहिलंय वा?
काय राहिलं, पोरांना बाजार घेऊन दिला. हा, पोरांनी बाजार घेतला, पोरं गेली तिकडं काशी कराय कुठं. हा, माझं कोण बघायचं? मला तिथं पाणी नाही, आंघोळ आंघोळीची माझी अजून काय सोय नाही, चहा पाणी नाही. मी हाय असा उठल्या उठल्या पारुसा जायचोय का कामावर?
थांबता का बाय? तुम्हाला मी म्हणत नाही पारुसाचा कामाला. माझ मामाच्या तिकडं पण अडचण आली, येळ काळाला एकामेकाला व्हावं. कुठं गेल्या ती कार्टी? म्हणजे हे काय शबूत झाला का बोलायचा तुमचा? आत्ता देतो तुमचं घरातलं करून, उगाच सारखं बडबड करू नका.
हे बरं आहे बाबा,
पाणी गरम झालं, तुम्ही आंघोळ करून घ्या, तुम्हाला लगेच डबा बांधून देत.
तुझे तू दुकान सांभाळत, मी जातो हाताने घेतो पाणी आणि हातानच करतो आंघोळ.
मावशी, पटकन मला दोन चार पतंगी आणि दोरा द्या मांज्या.
काय पाहिजे तुला?
दोन चार पतंग आणि मांज्या द्या मला. अहो, भावाच्या पोरांनी ना सकाळपासून इतकं डोकं खाल्लंय माझं. तुम्ही पटकन द्या मला माझ्या आणि ती पतंग दोन चार.
पाहिजे का नाही तुला? पतंग्या पाहिजे तेवढ्या मोठ्या लट देती, पण माझ्या बिंजाचं नाव काढ नको. माझ्याकडे साधा दोरा आहे, देऊ का तुला? कशाला रे मांजा लागतो पतंगा उडवायला?
अहो, मांज्यात लागतोय नाही तर काय आता.
मांजा लागतोय, काय काय होतंय ते बघत जावाय. कळता झालाय तू, पोरं ती पोरच आहे ती. मांजा साध्या दोरांनी पतंग काय वर जात नाही वय. मांजा लागतोय माझ्या, देऊ का पतंग्या मोठ्या आहेत माझ्याकडं?
पतंग द्या, मांजा असला तर द्या मला. अ, दोनशे चारशे पाचशे घ्या, पण द्या मांज्या.
अरे तू मग हजार रुपये देशील, पण मी माझ्या इकत नाही बाबा. मी आपलं किरकोळ विकतीन, पोटा पाण्याचा धंदा माझी मी करते. आम्ही तसलं काही घाणेरडं विकत नाही बाबा.
मग पतंग हिथंच राहतील तुमच्या ढीग बरोबर. मांजा असल्याशिवाय कोण पतंग घेतोय व्हय तवा?
मांदळ्या गेल्या दोरीनी, माझ्यापाशी काय नाही. तूच आलाय माझ्या मागाय मला.
साध्या दोरा ठेवलाय, कोणतरी घेईल का पतंग?
मांजा उडावतोय मांजा, जा तुला मांजा लागतो. माझ्यामुळं काय काय होतं तुला माहितीये का?
कुठं काय होत असतंय व्हय माझ्यामुळं?
काय होत नाही. चल तुला दाखवते प्रत्यक्ष, बघ म्हणजे तुला काय होतं माझ्याने ते कळत. चल दाखवते तुला
काय होत नाही माझ्याने, कुठं काय होतंय तेव्हा पोरं रड.
माझ्याने काय होत नाही. तुला दावते मी, तुला दाखवते मी माझ्याने काय होतंय ते. दोन मिनिटं दम, मला दुकान बंद करू दे.
कशाला आलो माझ्या न्यायला आता? हे कुठं दाखवतात, काय झालंय माझ्यामुळं काय माहिती.
दोन मिनिटं दमधार, मी तुला दाखवते. मला दोन मिनिटं दरवाजा लावू दे, तुला दाखवते मी कुठं काय होतंय काय नाही ते. तुला म्हणजे प्रत्यक्ष बघितलं ना की मग तुला कळल काय होतं. आणि मांजाने उडतो का नाही, दोऱ्याने पण उडतो का नाही ते तुला कळल पण. मला एक मिनिट दुकान लावू दे ही.
अवघड आहे.
चल चल तुला दावते मांजाने काय होतं. तुझ्या ह्या फालतूक नादामुळं आणि ह्या मांजामुळं लोकांना कसं कसं काय होतंय आणि कसं जीवावर बेततंय ते चल तुला प्रत्यक्षात दाखवते. तू म्हणतो ना मांजाने काय होत नाही, हो, शेजारचं लेकरू तुला दाखवते. आणि बघ हे मांजाची काय अवस्था झाली. हे शेजारण्याचं लेकरू आहे आमच्या, हो एकुलतं एक. ए पोरा, काय म्हणते, तब्येत बरी आहे का? सांग ह्याला, मांजा मागतोय मला मांजा. हा बार साध्या पतंग दोऱ्याने पतंग जाते का नाही वर? कशाला माझ्या लागतो इजा करा. वीस टाका पडल्या तर पोराला, मरता मरता पोरा वाचलं, कळलं का?
माझ्या कापलाय
मांजा कापलाय मांजा. ह्यो ह्यो हे बघ.
एवढा.
मग बघितले का मांजाने काय हालत होती बिनकामाची. मांजाने पतंग उडवणाऱ्यांची होती मस्ती, पण हे पोरग गाडीवर चाललं होतं, किती बांधळ ह्याला मांजा कापला. म्हणून मी मांजा विकत नाही. किती रे मांजा विकून मला पैसे मिळतात, चार रुपये, दहा रुपये, हजार रुपये मिळू दे, पण ते हजार रुपयाने एखाद्याचा जीव नाही र मी वाचवू शकत. ते मांजा नाही विकलेला बरा. पटलं तर घे बाबा, नाही तर तू अनेक कुठं पण जाऊन तुझं तू ठरव.
मावशी, तुमच्यामुळं माझं खरं डोळं उघडलं बरं का. आज मा माझ्यामुळं एवढी मोठी दुर्घटना झाली. आज जर आम्ही जर माझ्या उडावला तर ह्या आज ह्यांना झाली, उद्या दुसऱ्यांना होईल. त्यामुळं इथून पुढं मी माझ्या काय माझ्या वापरणार नाही आणि माझ्या मित्रांना नाही, कुणालाच माझ्या वापरून देणार नाही.
या मांजामुळं आणि मांजाचे लाड पुरवण्यामुळं आपली मुलं कुठं जात आहेत, काय करतायत, कुठं मांजा पडतोय, कुठं झाडाला अडकतोय का कुठं खांबावर अडकतोय हे कुणाला कळत नाही. आणि हा मांजा डोळ्यानं दिसत नाही. त्यामुळं अखंड महाराष्ट्रामध्ये अशा अनेक दुर्घटना घडायला लागलेल्या आहेत. अशा दुर्घटना आमच्या फलटण तालुक्यामध्ये सुद्धा घडलेल्या आहेत. तेव्हा आमची सर्वांची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की साधा दोरा वापरा. साध्या दोऱ्यानं सुद्धा आपल्याला या नागपंचमीचा आनंद, पतंगीचा आनंद लुटता येईल. मांजाचा असावा म्हणून असं काही नियम नाही आहे. तेव्हा बघा, आपण विचार करा, आपल्यामुळं लोकांना काही दुर्घटना होऊ नये. आणि जर लोकांना दुर्घटना झाली ना तर त्याचा पश्चाताप वेगळाच होतो. म्हणून विनंती आहे की मांजा हा कोणी वापरूच नका. सर्वांनी एकच निर्णय करा की आपल्या मुलांना द्यायचा तर साधा दोरा द्या. म्हणून मांजापासनं दूर राहा,
आणि नागपंचमीचा सण मोठ्या आनंदात साजरा करा.
साजरा करा.